मोर्बा जिल्हा परिषद गटात शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षातील उमेदवारांमध्ये निवडणुकाची लढत रंगणार. मला सर्व समाजाचा पाठिंबा, मी निश्चितच निवडणुकात मिळव विजय मिळवणार. मोर्बा शिवसेना जिल्हा परिषद उमेदवार रमेश मोरे यांच्याकडून खंबीर विश्वास व्यक्त. रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली. राजकीय पक्षातील व अपक्ष उमेदवारांकडून निवडणुकाच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाली. माणगाव तालुक्यातील मोर्बा जिल्हा परिषद गटात तीन राजकीय पक्ष शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना उबाठा गटात त्रिकोणी लढत होणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये थेट लढत रंगणार असल्याचं चित्र समोर येत आहे. शिवसेनेचे जिल्हा परिषद उमेदवार रमेश मोरे यांना वडवली इथं मुस्लिम समाज बांधवांकडून पाठिंबा देण्यासाठी आयोजित सभा संपन्न झाल्यावर प्रसारमाध्यमांशी बोलताना रमेश मोरे यांनी सर्व समाज बांधवांचा पाठिंबा असल्याचा विश्वास व्यक्त करत रमेश मोरे म्हणाले की भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून मोर्बा मतदारसंघात शिवसेनेनं विकासाची गंगा आणली आहे. माझी पत्नी आरती मोरे सात वर्षा अगोदर मोर्बा गटातून निवडून आल्यावर अनेक गाव खेडे पाड्यातील अनेक विकास कामं पार पडलेत. त्यामुळे मोर्बा गट जिल्हा परिषद निवडणुकात माझा विजय निश्चित होणार असा खंबीर विश्वास यावेळी रमेश मोरे यांच्याकडून व्यक्त करण्यात आला.
खरं तर या ठिकाणी सांगायचं म्हटलं तर मोर्बा जिल्हा परिषद गटामध्ये मागच्या सात वर्षापासून सात वर्षापूर्वी जिल्हा परिषद सदस्य म्हणून माझी मिसेस आरती मोरे ह्या त्या मतदारसंघातून प्रचंड मताधिक्याने निवडून आलेले आहेत आणि निवडून आल्यानंतर त्यांनी मोर्बा जिल्हा परिषद गटातील कुठलंही गाव, कुठली वाडी, कुठली वस्ती त्या न सोडता त्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी त्या विकासाचं काम केलेलं आपण या ठिकाणी मोर्बा जिल्हा परिषद गटातील जनतेने लोकांनी पाहिलेलं आहे. मग रस्ते असतील, विहीर दुरुस्ती असेल, शाळा दुरुस्ती असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असतील किंवा अन्य विकासाची कामे, गटारे असतील, स्मशानभूमी असतील, स्मशानभूमीकडे जाणारे रस्ते असतील, यांसारखे अनेक विकासाची कामे, पाण्यासारख्या अनेक योजना या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक वाडी वस्तीमध्ये करण्यामध्ये आरती मोरे यांच्या रूपाने रमेश मोरे त्या ठिकाणी प्रत्येक गावागावामध्ये सर्व लोकांच्या संपर्कात राहून गावाची विकास कामं केलेली आहेत. त्यामुळे मला या ठिकाणी कुठलीही चुरस किंवा कुठल्याही मनामध्ये काही येत नाही. त्या मतदारसंघातील प्रत्येक समाज, मग मुस्लिम समाज असेल, आमचा कुणबी समाज असेल, आमचा मराठी बां मराठी समाज असेल, आमचा आदिवासी बांधव असेल, आमचा बौद्ध बांधव असेल, आमचा चर्मकार बांधव असेल, या सर्वांना जेव्हा जेव्हा मी भेटायला जातोय, जेव्हा जेव्हा त्यांच्या भेटी घेतोय, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि त्यांच्या मनातून येणारा जय महाराष्ट्र या ठिकाणी जो उत्स्फूर्तपणे पाहायला भेटतोय. त्यामुळे या मतदारसंघामध्ये रमेश मोरे आणि शिवसेना आणि सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय भरतशेठ गोगावले यांनी तर त्या मतदारसंघात विकासाची गंगा आणलेली आहे. करोडो रुपयाची विकास कामं त्या ठिकाणी करण्यामध्ये नामदार भरतशेठ गोगावले साहेब या ठिकाणी यशस्वी झालेले आहेत. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रत्येक गावागावात रमेश मोरे कामं करण्यामध्ये यशस्वी झाले आहेत. त्यामुळे ही निवडणूक माझ्यासाठी कुठलीही चुरस नाही, तर या मतदारसंघामध्ये मी प्रचंड मतांनी सात तारखेला विजयी होईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही. त्याचं कारण या ठिकाणची जनता, या ठिकाणचे मतदार हुशार आहेत. ते नक्कीचपणे जो विकास करतो, जो त्यांच्या सुखदुःखात धावून जातो, रात्र असेल, पहाट असेल, मग तहसील ऑफिस असेल, प्रांत ऑफिस असेल, पोलीस स्टेशन असेल, सरकारी दवाखाना असेल, अशा ठिकाणी जो त्यांच्या मदतीला धावून जातो त्याला निवडून दिल्याशिवाय लोक राहणार नाहीत, एवढा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.